नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमलकी एकादशीला धनप्राप्ती, आपला भाग्योदय, तसेच विवाह विलंब होत असेल तर आणि वैवाहिक कलह, संतती सुखासाठी कुठले उपाय सोपे आणि महत्त्वाचे उपाय आपण करायला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव आमलकी एकादशी असे आहे. यंदा आमलकी एकादशी 20 मार्च बुधवारी आहे. या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकाची प्राप्ती होते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत आवळा या वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी जगाचं पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची त्यांच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार या तिथीला भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला, ज्यापासून आवळा म्हणजेच आमलकी या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळात विष्णू, त्याच्यावर ब्रह्मा, खोडात रुद्र म्हणजे शंकर, फांद्यांमध्ये ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वसू, फुलात मरुद्गण आणि फळात सर्व प्रजापती वास करतात. त्यामुळे आवळा हे वृक्ष भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. या दिवशी आवळा संबंधित काही उपाय केल्याने तुम्ही भगवान विष्णूला लवकर प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकता. तर चला पाहूया आमलकी एकादशीला आवळ्याचे कुठले उपाय करायचे ते. तर मंडळी, आमलकी एकादशीच्या दिवशी व्रत म्हणजे उपवास ठेवावा आणि भगवान विष्णूची पूजा करून त्यांना आवळा हे फळ अर्पण करावे. भगवान विष्णूच्या कृपेने विवाह शक्य होईल आणि इच्छित जीवनसाथी मिळण्याची इच्छासुद्धा पूर्ण होईल. तसेच लग्नाला अनेक वर्ष उलटूनही अपत्यप्राप्ती होत नसेल तर आमलकी एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी, त्यांना आवळा हे फळ अर्पण करावे. श्रीहरीच्या कृपेने तुम्हाला संतान सुख प्राप्त होऊ शकते. तसेच जर तुम्ही तुमच्या जीवनातील कठीण टप्प्यातून जात असाल तर आमलकी एकादशीचे व्रत विधीनुसार पाळावे. विष्णुपूजेनंतर आवळ्याच्या झाडाला पाणी घालावे. भगवान नारायणाचा आशीर्वाद जरूर मिळेल. हळूहळू तुमचे कार्य पूर्ण होऊ लागेल. नंतर वैवाहिक जीवनात आनंदासाठी पती पत्नीने एकत्र आमलकी एकादशीचे व्रत करावे. आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. आवळा हे फळ त्यांना अर्पण करावे. जीवनात आनंद जरूर येईल. तसेच आमलकी एकादशीला भगवान विष्णूची पूजा करून आवळा हे फळ अर्पण करावे. त्यानंतर आसनावर बसून ओम दामोदराय नमः या मंत्राचा जप करावा. या व्रताच्या पुण्यकारक परिणामामुळे तुम्हाला लवकरच चांगली नोकरीसुद्धा मिळू शकते. तसेच आमलकी एकादशीच्या निमित्ताने भगवान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. हा भगवान विष्णूचा प्रभावी मंत्र आहे.
नंतर आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना 21 ताज्या पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. पूजेनंतर त्यांना दुधाचा किंवा साखरेचा नैवेद्य जरूर दाखवावा. आमलकी एकादशीच्या दिवशी सकाळी विधिपूर्वक लक्ष्मीची पूजा करून देवीला एक नारळ अर्पण करावा. पूजेनंतर हा नारळ किमान आठवडाभर पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीजवळ ठेवावा. काही काळाने आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळ्याचे सेवन करावे. आवळ्याच्या झाडाच्या छायेत रोज प्रदक्षिणा घातल्यास आरोग्य सुधारते. विवाहित महिलांसाठी आमलकी एकादशी खूप खास असते. जर काही कारणाने पती पत्नीमध्ये वाद झाला असेल किंवा पतीला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर पत्नीने या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करून झाडावर कापसाची 7 वस्त्रे ठेवावीत आणि झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. याच्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यात यश हमखास मिळते. तसेच आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन रात्री तेथे दिवे लावावेत आणि रात्री जागरण करून हरिकीर्तन करावे. याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होऊन हजारो यज्ञ व यज्ञांचे फळ प्राप्त करतो. या दिवशी झाडाला स्पर्श करून प्रदक्षिणा घालाव्यात आणि शक्य असल्यास त्याखाली ब्राह्मणांना भोजन द्यावे. असे केल्याने मिळणारे पुण्य हे सर्व तीर्थक्षेत्री जाऊन आणि सर्व प्रकारचे दान देऊन मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही मोठे असते. तसेच वैवाहिक जीवनातील सुख शांतीसाठी पती पत्नीने मिळून आवळ्याच्या एकादशीचे व्रत पाळावे. आवळ्याच्या मुळास कच्चे दूध अर्पण करावे व त्या पवित्र वृक्षाची अक्षत, फुले, सुगंध इत्यादींनी विधिवत पूजा करावी. झाडावर मौली लावून म्हणजेच कलावा लावून भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला 7 फेरे घेऊन दिवा लावावा आणि तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. तुमच्या जीवनात आनंद नक्की येईल. नंतर या दिवशी दान, जप आणि तपश्चर्या या सर्व गोष्टी अक्षय असतात, म्हणजेच त्यांचा कधीही क्षय होत नाही. म्हणजे या दिवशी आपण जे दान, जप आणि तपश्चर्या करतो ते अक्षय असतात. तसेच भविष्य स्कंद पद्म आणि विष्णू पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आवळा या वृक्षाची पूजा केली जाते. पूजेनंतर या झाडाच्या सावलीत बसून भोजन केले जाते. असे केल्याने सर्व प्रकारचे पाप आणि रोग दूर होतात. या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान इत्यादी केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आमलकी एकादशीला भगवान विष्णूची पूजा करून आवळा त्यांना अर्पण करावा. त्यानंतर आसनावर बसून ओम दामोदराय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम वैकुंठाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला जलधारा अर्पण करण्याबरोबरच आवळ्याचे पान अर्पण करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळू शकतात.
तसेच वैवाहिक जीवनात सुख शांती हवी असेल तर आमलकी एकादशीचे व्रत करावे व सकाळी स्नान करून आवळा झाडाच्या मुळास कच्चे दूध अर्पण करून फुले, अक्षदा, मौली म्हणजे रोळी किंवा कलावा व सुगंध अर्पण करावा. तसेच खऱ्या मनाने पूजा करावी आणि झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो असे मानले जाते. तसेच आमलकी एकादशीच्या दिवशी घरामध्ये आवळ्याचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. या झाडाच्या प्रभावामुळे सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीची देवी लक्ष्मी वास करते. आवळ्याच्या झाडाची नित्य पूजा करून त्याला जल अर्पण केल्याने धनाची वृद्धी होते. याशिवाय आमलकी एकादशीच्या दिवशी आवळा काही वेळ पाण्यात ठेवून ते पाणी घरभर शिंपडावे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात सुख शांती येते आणि घरगुती त्रास जे असतात ते दूर होतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.